नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या नवीन रेल्वेच्या माहितीबद्दलच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण प्रवास करत असताना आपल्याला रेल्वे स्टेशनवर गेल्यानंतर विविध विभागामधून येणाऱ्या आणि जाणाऱ्या रेल्वे गाड्या दिसतात, परंतु आपल्याला निश्चितपणे माहीत नसतं की आपण ज्या ठिकाणी प्रवासाला जाणार आहोत ते ठिकाण कोणत्या विभागाअंतर्गत येतं. कारण आपण बघतोय की आपण रेल्वेच्या माध्यमातून संपूर्ण देशभर प्रवास करू शकतो आणि रेल्वेचा जो प्रवास आहे तो अतिशय स्वस्तामध्ये होणारा आणि कमी खर्चामध्ये, त्याचप्रमाणे कमी दगदगीचा अशा प्रकारचा प्रवास आहे. त्यामध्ये जर आपण वेगवेगळे जे वर्ग असतात, tier one, tier two, A C, non A C, general अशा प्रकारचे वेगवेगळे जे रेल्वेचे डबे असतात ते आपण ज्याप्रमाणे बुकिंग करू त्याप्रमाणे अशा प्रकारच्या उत्कृष्ट दर्जाच्या सुविधा आपल्याला रेल्वे प्रवासामध्ये मिळत असतात. मग अशा प्रकारचं एवढ्या चांगल्या प्रकारच्या सुविधा रेल्वे प्रवाशासाठी देत असताना आपल्याला जर रेल्वेच्या प्रवासाबद्दलची, ठिकाणाबद्दलची, रेल्वे स्टेशनबद्दलची, रेल्वे गाड्यांबद्दलची जर व्यवस्थित माहिती नसेल तर आपल्याला रेल्वेने प्रवास करणं अवघड वाटतं. परंतु ही सर्व जर आपल्याला व्यवस्थित आणि अचूक माहिती असेल तर आपल्याला रेल्वेने प्रवास करणं खूप सोपं जातं आणि आपला प्रवास अतिशय चांगला आणि कमी खर्चामध्ये देखील होऊ शकतो. आणि म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये कुठल्या आपल्या संपूर्ण भारतभरामधील जी रेल्वे आहे इंडियन रेल्वे, तर या इंडियन रेल्वेचे एकूण किती झोन आहेत आणि ते कोणकोणते झोन आहेत ते माहिती आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे रेल्वेबद्दलची, म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या रेल्वे झोनमधला पहिला झोन आहे उत्तर रेल्वे, दुसरा आहे पूर्व रेल्वे, तिसरा आहे पश्चिम रेल्वे, चौथा आहे मध्य रेल्वे, पाचवा झोन आहे दक्षिण रेल्वे, सहावा झोन आहे दक्षिण मध्य रेल्वे, सातवा आहे दक्षिण पश्चिम रेल्वे, आठवा आहे दक्षिण पूर्व रेल्वे, नववा झोन आहे दक्षिण पूर्व मध्य रेल्वे, दहावा झोन आहे दक्षिण कोस्ट रेल्वे. कोस्ट या शब्दावरून आपल्या लक्षात येत असेल की हा या ठिकाणी बहुतांश रेल्वे मार्ग हे समुद्राच्या कडेने आहे. त्यानंतर अकरावा झोन आहे पूर्व उत्तर रेल्वे आणि बारावा आहे पूर्व मध्य रेल्वे. आणखीन अशा प्रकारचे सहा झोन आहेत, ते देखील आपण आता पुढे बघणार आहोत. तेरावा रेल्वे झोन आहे मित्रांनो उत्तर मध्य रेल्वे, चौदावा आहे उत्तर पश्चिम रेल्वे, पंधरावा पश्चिम मध्य रेल्वे, सोळावा पूर्व कोस्ट रेल्वे, सतरावा आहे ईशान्य सीमांत रेल्वे आणि अठरावा आणि शेवटचा झोन आहे मेट्रो रेल्वे कोलकाता. अशा प्रकारे हे संपूर्ण भारतामधले रेल्वेचे एकूण अठरा झोन आहेत आणि या अठरा झोन अंतर्गत विविध विभाग आहेत आणि त्या विविध विभागांतर्गत सर्व रेल्वे वाहतुकीची सुविधा नियंत्रित केली जाते किंवा तिचं सर्व व्यवस्थापन केलं जातं. त्यामध्ये मग प्रवासी वाहतूक गाड्या असतील किंवा माल वाहतूक गाड्या असतील. अशा प्रकारे हे संपूर्ण रेल्वेचं जे विभाजन आहे ते एकूण अठरा झोनमध्ये करण्यात आलेलं आहे. आता आपला जो महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामधले जे रेल्वेचे विभाग आहेत ते विभाग नेमके कोणत्या झोनमध्ये येतात त्याबद्दलची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडलेला असेल आणि महत्त्वाचा वाटला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.